नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहोत. शेतकऱ्यांसाठी जर पाहिलं तर अतिवृष्टी अनुदान जे काही जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं होतं नुकसान आणि त्यांच्यासाठी अतिवृष्टी अनुदान देण्यासाठी NDRFच्या मार्फत जे काही 8500 रुपये हेक्टरी हे अनुदान दिलं जाणार होतं ते 3 हेक्टरपर्यंत मर्यादेमध्ये दिलं जाणार होतं. जे काही अनुदान आहे त्याचा पहिला टप्पा ज्यांच्या याद्या तयार झालेल्या होत्या त्यांच्या ऑलरेडी पडलेल्या आहेत. नंतर आता दुसरा टप्पा तयार होत आहे, ते पण लवकर दिवाळीच्या अगोदर पडतील याचे संकेत आहेत. त्यानंतर जर पाहिलं तर विषय आहे नंतर जे काही 18,500 येणार होते त्याच्यातले हे 8,500 हेक्टरीचे निघाले बाजूला. त्यानंतर राहिलेले जे काही 10,000 आहेत, रब्बी व जे बियाणे खरेदी, बी बियाणे, खटकनाशक घेण्यासाठी जे काही अनुदान दिले जाणार आहे राज्य शासनामार्फत ते 10,000 रुपये नेमके तुम्हाला कसे मिळणार आहेत? 10,000 रुपये मिळण्याच्या सुद्धा हालचाली सुरू झालेल्या आहेत. आता काही ठिकाणी जर पाहिलं तर त्याच्यामध्ये कागदपत्र गोळा करणं सुरू झालेलं आहे. कागदपत्र नेमके कुणाकडे गोळा करायचे? कागदपत्र गोळा करत असताना तुमच्या गावाकडे ज्यांच्याकडे कागदपत्र गोळा करायला सांगितलेले आहे त्याच्यामध्ये जर पाहिलं तर तलाठी साहेब नसतील, हे जे काही अनुदान आहे ते अनुदान तुम्हाला राज्य शासनामार्फत कृषी विभाग यांच्या अंतर्गत हे तुम्हाला अनुदान दिलं जाणार आहे. तर तुम्हाला जर पाहिलं तर तुमच्या गावामधील जे काही कृषी सहाय्यक असतील त्यांच्याशी संपर्क करा. त्यांच्यासाठी कागदपत्र गोळा करणं सुरू त्यांनी केलेलं आहे का? केलेलं असेल तर कागदपत्र तुमच्या गावात कुणाकडे जमा करायला सांगितलेले आहेत ते तुमच्या गावात लक्ष करा. आणि तुम्हाला कागदपत्र जमा करत असताना महत्त्वाची एक आता कागदपत्र तुम्हाला नवीन द्यावं लागणार आहे. कारण की पूर्वी जर पाहिलं आपण अनुदानासाठी काय दिलं होतं तर जे काही आपलं आधार कार्ड असेल, बँक पासबुक असेल आणि पंचनाम्याचा फॉर्म असेल, एवढे तीनच कागदपत्र दिले होते. परंतु आता देत असताना तुम्हाला एक कागद दुसरं द्यायचं आहे, ते म्हणजे तुमचं शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID. तुमचं जे काही किसान कार्ड म्हणजेच ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत जे काही 15 एप्रिल 2024 पासून हे अंतर्गत कंपल्सरी जे काही लाभ असतील, अनुदान असतील त्यांच्यासाठी लागू केलेलं हे फार्मर ID आता तुम्हाला नंबर देणं गरजेचं आहे. तुमच्याकडे कार्ड नाही आहे, कार्ड कुणाकडेही अवेलेबल नाही आहेत, कार्ड कुणाकडे नाही, तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमचं जे काही फार्मर ID आहे तो फार्मर ID तुम्हाला तिथं तुमच्या आधारवर म्हणा कशावर तरी तुम्हाला तो तिथे लिहून द्यायचा आहे. लिहून देत असताना फार्मर ID तुमचा चुकू देऊ नका, व्यवस्थित द्या. कारण की जे काही अनुदान आहे हे संपूर्ण अनुदान तुमच्या फक्त फार्मर IDवरच येणार आहे. त्याच्यामुळं तुमचा फार्मर IDचा एक जरी आकडा चुकला तर तुमचं अनुदान जाऊ शकतं. त्याच्यामुळं फार्मर ID देत असताना व्यवस्थितपणे खात्री करूनच तो फार्मर ID त्याची द्या. अन्यथा तुम्हाला फार्मर ID जर द्यायची असेल तर त्याची एखादी प्रिंट आउट काढून द्या. प्रिंट आउट कशी काढून द्यायची ते जर पाहिलं तर जे काय आपलं शासनाचं संकेतस्थळ आहे mhfr.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जावा. तिथं तुमचं जे काही आधार नंबर टाकून तुम्हाला फार्मर ID तिथं सर्च करता येतो. फार्मर ID आल्यानंतर त्याची प्रिंट आउट घ्या. त्याच्यावरती कसं प्रिंट आउट द्यायची ते सुद्धा आपण व्हिडिओ बनवणारच आहोत, त्याच्यामध्ये सविस्तर तुम्हाला ते सांगितलं जाईल. ते फार्मर ID माहीत नसेल तर कसा काढायचा, तो कसा काढायचा याच्या आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरती नक्की पाहून तुम्ही तो व्हिडिओ कसं काढायचं ते पाहून घेऊ शकता. त्याच्यासोबत तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक, तुम्हाला 3 कागदपत्र हे द्यायचे आहेत. काय, तुमचं फार्मर ID महत्त्वाचं कार्ड आहे, त्यानंतर तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक, हे 3 कागदपत्र तुम्हाला तुमच्या गावामधील ज्यांच्याकडे गोळा करायला सांगितलेले असतील ते गोळा करून तुम्हाला जे काही कृषी सहाय्यक यांच्यामार्फत हे तुम्हाला दिलं जाईल. जर तुम्हाला कुणाकडे गोळा करायचे आहेत हे माहितीच नसेल तर तुमच्या तालुका स्तरावर जावा. तालुका स्तरावर गेल्यानंतर तुमचं जे काही कृषी ऑफिस असेल तिथं जावा आणि तिथं चौकशी करा की तुमच्या गाव सांगून कुठं कागदपत्र कोण गोळा करत आहेत किंवा तिथून तुम्हाला कृषी सहाय्यकांचा नंबर मिळेल, त्यांच्याशी संपर्क साधून लवकरात लवकर हे कागदपत्र तुम्हाला द्यायचे आहेत. अनुदान जे काही कागदपत्राची प्रोसेस आहे ही गोळा करायला सुरुवात झालेली आहे. तुमचं झालं का नाही झालं ते नक्की तपासून घ्या आणि तुमचे कागदपत्र द्या. लवकरच ते अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती 10,000 रुपये हे दिले जाणार. हे छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून ठेवा, कारण की पुढचं महत्त्वाचं व्हिडिओ आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवरचं मिळत जाईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.